शेअर मार्केटमध्ये नुकसान जास्त आणि नफा कमी होण्याचं सगळ्यात मोठं कारण माहिती आहे काय तर Overtrading. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Overtrading म्हणजे नेमकं काय, ओव्हर ट्रेडिंगचे कोणकोणते तोटे आहेत, ओव्हर ट्रेडिंगमुळे फक्त तुमचं अकाउंटच खाली नाही होऊ शकत तर तुमच्या वैयक्तिक जीवनावर देखील त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ओव्हर ट्रेडिंगपासून तुम्ही कसे वाचू शकता आणि चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग कशी करू शकता. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्हिडिओ ट्रेडिंग करणाऱ्या प्रत्येकासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवरती फायनान्स आणि स्टॉक मार्केटचे व्हिडिओज अगदी सोप्या भाषेत बघत असतो. चला तर मग सुरुवात करूया.
तर अगोदर आपण बघूया की Overtrading म्हणजे नेमकं काय. तर बघा, गरजेपेक्षा जास्त ट्रेड करणं याला Overtrading म्हणतात. म्हणजे बरेचसे लोक काय करतात की शेअरच्या किमतीमध्ये थोडा जरी बदल झाला, थोड्या किमती कमी जास्त झाल्या की लगेच बाय सेल बाय सेल असं चालूच ठेवतात. म्हणजे कुठलाही सेटअप नाही, कुठला प्लान नाही आहे आणि फक्त काय करतात, किमतीमध्ये बदल झाला की लगेच बाईंग आणि सेलिंग असं करतच राहतात. त्याला म्हणतात Overtrading. आता याच्यामध्ये नफा तर जास्त नाही होत, पण brokerage मात्र जास्त लागते. म्हणजे कधी कधी काय होते की समजा एखाद्या ट्रेडमधून दोनशे रुपयाचा नफा होतो आणि brokerage जातं एकशे पन्नास रुपये, ठीक आहे, आणि बाकीचे चार्जेस मात्र वेगळे. तर जे हे आहे Overtrading आहे, हे खूप जास्त धोक्याचं आहे. आणि त्याचबरोबर ते नेमकं का होतंय किंवा का लोक ओव्हर ट्रेडिंगला बळी पडतात, तर ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर काय आहे की Fear & Greed म्हणजे काय होतंय की भीती आपण ज्याला म्हणतो आणि लालच, ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहे. म्हणजे तुमच्या इमोशन्सवरती तुमचं कंट्रोल असलं पाहिजे. काय होतं की किमती जेव्हा वरती जातात ना शेअरच्या, त्यावेळेला बऱ्याच जणांना काय होतं की मग असं वाटतं की बापरे, आणखी वरती जातील, आणखी वरती जातील, मग आपल्याला परत घ्यायला खूप महाग पडतील. किंवा त्याचबरोबर जर किमती कमी व्हायला लागल्या तर पॅनिक होतात आणि त्या ठिकाणी लवकरच काय करतात, लॉस बुक करतात चुकीच्या वेळेला. तर ही हा एक पॉईंट आहे Fear & Greedचा. त्यानंतर बघा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की ही खूप नवीन लोकांसोबत घडते, ती म्हणजे काय की लवकर Loss recover करण्याची घाई, बरोबर. म्हणजे काय होते की एखादा ट्रेड जर चुकला तर मग लगेच काय वाटतं की हां, मी लगेच याची भरपाई दुसऱ्या ट्रेडमध्ये करतो आणि मग ती भरपाई करण्याच्या याच्यामध्ये दुसऱ्या ट्रेडमध्ये आणखी लॉस होऊन जातो, ठीक आहे. तर मग असे ट्रेडवर ट्रेड दिवसभर चालूच असतात आणि मग Overtrading होते. त्यानंतर जर पाहिलं तर एंट्री एक्झिटचा प्लॅन नसतो कुठलाच. म्हणजे फक्त काय आहे की शेअरच्या किमती कमी झाल्या किंवा असं वाटते की हा इथून पुढे वाढतायत म्हणून त्याला बाय केलं, पण ठरवलंच नाही, काही प्रॉपर अनालिसिस केलं नाही, चार्ट बघितला नाही की याचा एक्झिट पॉईंट कुठला ठेवायला पाहिजे, एंट्री पॉईंट कुठला ठेवायला पाहिजे, तसा कुठलाही प्लॅन नाही, अंदाजेच फक्त काय करायची, एंट्री करायची. तर हे पण काय आहे, हा एक पॉईंट आहे, असंही बरेच जण करतात. त्यानंतर मार्केट ॲडिक्शन.
आता काही जणांचा कसा प्रॉब्लेम असतो माहिती आहे की रोजच ट्रेडिंग झाली पाहिजे, म्हणजे रोजच पैसे कमवले गेले पाहिजे, पण असं मार्केटमध्ये नसतं. आता कितीतरी असे लोक आहेत की ते फक्त मार्केटला ऑब्झर्व करतात दिवसभर आणि दिवसभरामध्ये एखादा ट्रेड घेतात आणि कधी नाही भेटला तर ते शांत बसतात. दोन दोन तीन तीन दिवस फक्त मार्केटला ऑब्झर्व करतात आणि मग चांगला चान्स मिळाला की त्यामधून चांगल्या पद्धतीने नफा कमवतात. ह्या झाला पॉझिटिव्ह पॉईंट. पण काही लोक कसे असतात की त्यांना ॲडिक्शन लागते, म्हणजे काय होतं की दिवसभर ट्रेडिंग झालीच पाहिजे, शांत बसल्या जातच नाहीये, म्हणजे स्क्रीन समोर असेल, थोड्या किमतीमध्ये बदल झाला की लगेच इच्छा होते बाय करण्याची, लगेच बाय लगेच सेल, त्याला मार्केट ॲडिक्शन म्हणतात. तर याच्यामधून सुद्धा Overtrading खूप जास्त होते. पण इथे एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो मी तुम्हाला सांगू शकते की रोजच ट्रेडिंग करावी असं गरजेचं नाही आहे किंवा रोजच ट्रेड मिळतात असं पण नाही आहे, बरोबर. फक्त मार्केटला कधी कधी ऑब्झर्व करावं लागतं आणि चांगली संधी जी आहे त्याची वाट बघावी लागते, कारण की no trade is always better than wrong trade. म्हणजे चुकीचा ट्रेड घेण्यापेक्षा आपण ट्रेड नाही घेतला ते सुद्धा काय आहे, फायद्याचं आहे, बरोबर, कारण की आपलं कॅपिटल जे आहे ते प्रोटेक्ट होतं. ठीक आहे. त्याचबरोबर ओव्हर कॉन्फिडन्स, काही जणांना खूप जास्त ओव्हर कॉन्फिडन्स असतो की नाही नाही आता हा जो शेअर आहे हा वरती जाणार आहे, माहिती काही नसतं त्याच्याबद्दल, पण असं वाटतंय म्हणून ते काय करतात, एंट्री घेतात. तर हे सुद्धा काय आहे, चुकीचं आहे. आता बघा, ह्या अशी कारणं आहेत की ज्यामुळे Overtrading केल्या जाते. पण ह्या ओव्हर ट्रेडिंगमध्ये होतं काय नेमकं बघा, कोणकोणते नुकसान होतात. तर सगळ्यात पहिल्यांदा जर पाहिलं तर brokerage आणि चार्जेस एवढे लागतात की आपण जो नफा कमवतो तो नफाही सगळा त्याच्यामध्ये जातो, बरोबर. आणि जर आपला ट्रेड जर चुकीचा गेलेला असेल आणि त्याच्यामध्ये लॉस झाला असेल तर मग आपलं जे कॅपिटल आहे ते सुद्धा कमी होतं. म्हणजे स्मॉल रिपीटेड लॉसेस त्याच्यामध्ये होत राहतात, रिपीट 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 रिपीट. आणि हे जे छोटे छोटे लॉसेस आहेत ना, ह्या छोट्या छोट्या लॉसेस मिळूनच काय होतं की आपलं कॅपिटल कमी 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 होत जातो आणि एक मोठा लॉस त्या ठिकाणी होतो. ठीक आहे, म्हणजे एकदमच मोठा लॉस झाला तर आपल्या लक्षात येतं की खूप आपला लॉस झाला, पण छोटे छोटे लॉसेस सुद्धा काय करतात, मोठ्या लॉसमध्ये त्याचं रूपांतर होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी व्यतिरिक्त आता हा झाला तुमचा कॅपिटलचा लॉस किंवा आपण म्हणू शकतो की नुकसान, पैशांचं आर्थिक नुकसान, बरोबर. पण यासोबतच एक आहे ते म्हणजे मेंटल स्ट्रेस. ओव्हर ट्रेडिंगमुळे काय होतंय की खूप जास्त मेंटल स्ट्रेस येतो आणि मग लोक तणावामध्ये राहतात. आणि ह्या तणावामुळे काय होतंय की ते स्वतः तणावात राहतात आणि त्यांच्या सराउंडिंगचे जे पीपल आहेत त्यांना सुद्धा त्याचा काय होतो परिणाम त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे जी पर्सनल लाईफ आहे ती सुद्धा इम्पॅक्ट होऊ शकते ओव्हर ट्रेडिंगमुळे. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तर हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं जर तुम्ही नवीन असाल, ट्रेडिंगची सुरुवात करत असाल तर. आणि रॉंग डिसिजन्स, निर्णय जर चुकला तर काय होतं की म्हणजे रॉंग ट्रेड जर गेला तर त्या ठिकाणी सुद्धा काय होतंय, लॉस होतो. आणि निर्णय चुकतात ओव्हर ट्रेडिंगमुळे. बऱ्याच वेळेला काय होतं की घाईघाईमध्ये निर्णय घेतात लोक, लॉस होत राहतो आणि तो लॉस रिकवर करण्याचा प्रयत्न जो आहे तो जास्त केला जातो त्यामुळे. ठीक आहे.
आता बघा, आपण Overtrading करतोय की नाही हेही बऱ्याच जणांना कळत नाहीये. कधी कधी असं वाटतं की नाही मी व्यवस्थित करतोय, ठीक आहे. मग नेमकं काय आहे लक्षण की कशावरून आपण म्हणू शकतो की आपण Overtrading करतो? तर दिवसभर ट्रेड शोधत राहणे, ठीक आहे, आता ट्रेड मिळेल, आता ट्रेड मिळेल, हे एक ओव्हर ट्रेडिंगचंच काय आहे सिम्पटम आपण त्याला म्हणू शकतो. प्रॉफिटपेक्षा trades काउंट जास्त, ठीक आहे, म्हणजे एवढे ट्रेड केले, प्रॉफिट किती झाला ते माहिती नाही, पण ट्रेडिंगची संख्या मात्र, ट्रेडची संख्या खूप जास्त झालेली असते, बरोबर. आणि लॉस झाला ट्रेडमध्ये की लगेच दुसरा ट्रेड घ्यायची इच्छा होते, ठीक आहे, म्हणजे असं चालूच राहतं, बाय सेल बाय सेल, आणि कुठलाही स्टॉप लॉस नाही आहे, एंट्री एक्झिटचे त्या ठिकाणी कुठलंही टार्गेट ठरवलेलं नाही आहे. तर हे असे जे लक्षणं आहेत ते Overtrading करणाऱ्यांचे आहेत. बरं ठीक आहे, आता हे सगळे पॉईंट झाले की Overtrading काय आहे, त्याचं नुकसान काय आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे Overtrading कसं थांबायचं, आणि तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय की क्वालिटीकडे लक्ष द्या, क्वांटिटीकडे नाही, ठीक आहे. म्हणजे ट्रेड जे आहे ते क्वालिटीचे घ्यायचे, क्वांटिटी वाढवायची नाही, उगाच चार पाच दहा ट्रेड घ्यायचे तसं नाही, एकच ट्रेड घ्यायचा पण तो व्यवस्थित असला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही नवीन असाल तर दिवसभरामध्ये तुम्ही जास्तीत जास्त दोन ट्रेड जरी घेतले तर खूप झाले, पण ते व्यवस्थित ऑब्झर्व करून, म्हणजे एक ते दोन ट्रेड घ्यायचे, प्रॉफिट कमवला, बस झालं. काही लोक असे आहेत की ते काय करतात, जर त्यांना मार्केट सुरू झालं तेव्हाच त्यांचे एक ते दोन ट्रेड झाले, चांगला नफा कमवला, ते दिवसभर शांत बसतात, काहीच करत नाही, कुठलाच ट्रेड घेत नाही. असेही बरेचसे लोक आहेत, ते व्यवस्थित डिसिप्लिनने काय करतात, ट्रेडिंग करतात. त्याचबरोबर स्टॉप लॉस आणि टार्गेट फिक्स करणं. मी ऑलरेडी स्टॉप लॉसच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की स्टॉप लॉस किती महत्त्वाचा आहे, बरोबर. तर स्टॉप लॉस सोबतच आपलं टार्गेट सुद्धा फिक्स असलं पाहिजे. मग बऱ्याच वेळेला काय होतं की शंभर रुपयाचा शेअर एकशे पाचला जातोय, म्हणजे पाच टक्के तुम्हाला एका दिवसात भेटतात, पण तुम्ही टार्गेट सेट केलेलं नसतं, त्यामुळे तुम्हाला काय होते त्या ठिकाणी लालच निर्माण होते की आणखी वरती जाईल, आणखी वरती जाईल, आणि मग लगेच काय होतं तो शेअरच्या प्राइजेस खाली येऊन जातात आणि नुकसान होतं. असं सुद्धा खूप वेळेला होतं. त्यामुळे स्टॉप लॉस सोबतच टार्गेट सुद्धा फिक्स करणं गरजेचं आहे की आपल्याला इथपर्यंत गेला की सेल करायचा, किंवा तुम्ही डायरेक्टली ऑर्डर टाकताना पण टार्गेट टाकू शकता, ठीक आहे. त्याचबरोबर लॉस ॲक्सेप्ट करा. बऱ्याच जणांना लॉस ॲक्सेप्ट होत नाही. काय होतं की जर मायनसमध्ये चालला शेअर्स तर लगेच आपल्या लक्षात आलं की आपला ट्रेड चुकला, तर त्या ठिकाणी लवकरच तुम्ही लॉस बुक करणं गरजेचं आहे, त्याला ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे की माझा निर्णय चुकला, ना की त्याला होल्ड करायचं की नाही नाही जाईल वरती जाईल वरती, आणि त्याने काय होतं लॉस वाढतच जातो आणि मग नंतर आपल्याला ते ॲक्सेप्ट करायला सुद्धा जड जातं. त्याचबरोबर तुम्ही ट्रेडिंग जर्नल पण ठेवू शकता, म्हणजे तुम्ही नोट डाऊन करू शकता रोजच्या रोज की आज एवढे ट्रेड घेतले, त्यातले किती पॉझिटिव्ह गेले, किती चुकीचे गेले, किंवा किती प्रॉफिट झाला, नेमक्या काय चुका झाल्या. त्याच्यामुळे काय होते की लक्षात येते की आपले नंबर ऑफ ट्रेड जे आहेत ते जास्त होत आहेत प्रॉफिटपेक्षा, बरोबर ना. म्हणजे आपण काय करतोय, क्वांटिटीच वाढवतोय क्वालिटीपेक्षा, हे सुद्धा आपल्या लक्षात येऊन जातं.
आणि मार्केट काम असेल, शांत असेल तर तेव्हा ट्रेड घेणं गरजेचं नाही आहे, ठीक आहे ना. मार्केटमध्ये तेवढे ॲक्टिव्हिटी पाहिजे, व्होलॅटिलिटी पाहिजे, त्यावेळेला ट्रेडिंगमध्ये काय होतो, म्हणजे फायदा होऊ शकतो. म्हणजे असं गरजेचं नाही की रोजच ट्रेड मिळाला पाहिजे किंवा रोजच आपली अर्निंग त्या ठिकाणी झाली पाहिजे. लक्षात ठेवायचं की महिनाभरामध्ये आपल्याला एवढे एवढे आपले ट्रेड झाले पाहिजे किंवा जे तुमचं टार्गेट आहे ते ते एका दिवसात होतील किंवा शेवटच्या काही दिवसामध्ये सुद्धा होऊ शकतं. तर महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत शेवटी मी तुम्हाला सांगते की कमी ट्रेड घ्या पण परफॉर्मन्स आहे तो चांगल्या पद्धतीने ठेवायचा, स्ट्रॉंग सेटअप पाहिजे आणि नसेल तर त्या ठिकाणी ट्रेड नाही घ्यायचा, म्हणजे क्वालिटीकडे लक्ष द्यायचे. तर I hope हे सगळे पॉईंट्स तुम्हाला क्लिअर झाले असतील की Overtrading नेमकं काय आहे, त्यापासून कसं आपण वाचू शकतो. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच फायनान्स आणि स्टॉक मार्केटच्या नवनवीन व्हिडिओमध्ये.